मेन रोडपासून आलेला रोड हा सिमेंट रोड आहे, ग्रामपंचायतचा रोड आहे, जिल्हा परिषदचा 20 फुटी रोड आहे. आणि हे आत्ता आपल्या इंटरनल रोडचं काम चालू आहे, जो आपल्या प्लॉटला येणार आहे त्या. आता सध्या प्लॉटची डेव्हलपमेंट चालू आहे. हा जवळजवळ 10 ते 15 फुटी रोड आहे. MIDC विंग शिरवळजवळ, पुण्यापासून एका तासाच्या अंतरावर हे प्लॉट्स आहेत. हे लाईटीची सुविधा आहे. हे पाण्याचे कनेक्शन आहे. लाईट, रस्ते, पाणी हा सगळा विषय मिळणार आहे. ही जी गाडी चालू आहे, चालली आहे, ही.